आयडिया व्हिडिओ अंगणवाडीतील मुलांच्या मातांसाठी. नमस्कार, आजच्या मीटिंगमध्ये आपले स्वागत आहे. आशा आहे तुम्हाला मागच्या आठवड्याचा आयडिया व्हिडिओ आवडला असेल. चला आजच्या कामाची सुरुवात करूया. मागच्या आठवड्यातील क्रियाकृती आणि वयोगटानुसार दिलेली वर्कशीट तसेच मुलांना वेळ द्या या व्हिडिओवर आपले अनुभव नक्कीच सांगा. आता सोबत आणलेली वर्कशीट हातात धरून फोटो काढू. फोटो प्रथमच्या प्रतिनिधीला पाठवू. तोपर्यंत व्हिडिओ इथेच थांबवू. चला आता पुढील क्रियाकृती करू, जिचं नाव आहे काही करून पाहूया. मातांना दोन दोनच्या गटात उभे करा. मधोमध एक टेबल ठेवा. टेबलाच्या एका बाजूला उभी असलेली माता टेबलावर ग्लास ठेवेल आणि त्याला फुंकर मारून दुसऱ्या बाजूला उभ्या असलेल्या मातेकडे पाठवेल. दुसरी माता ग्लास प्लेटमध्ये जमा करेल. ठरवलेल्या वेळेत जो गट जास्त ग्लास जमा करेल तो गट जिंकेल. हा खेळ पूर्ण होईपर्यंत व्हिडिओ इथेच थांबवू. चला आता पुढील क्रियाकृती करू, जिचं नाव आहे काही नवीन शिकूया. चित्रवाचन एक अशी क्रियाकृती आहे ज्यामुळे मुलं विचार करण्यास, अनुभव घेण्यास, निर्णय घेण्यास शिकतात. त्यांचा शब्दसंग्रहही वाढतो. चला या व्हिडिओमधून अधिक माहिती घेऊया.
हे काय आहे?
वर्ग आहे.
वर्ग आहे. वर्गात कोण कोण आहे?
टीचर, मुलं, चित्र काढतोय.
आणि हा मुलगा काय करत आहे? चित्र काढतोय. बरं.
पुस्तक,
पुस्तक ठेवलं आहे. पुस्तकाचा रंग कोणता आहे?
लाल,
टीचरने कोणत्या रंगाचे कपडे घातले आहेत?
हिरव्या,
हिरवा. अजून कुठे हिरवा रंग आहे का? आणखी कोणता रंग आहे? हा, व्हेरी गुड. हे टेबलवर काय आहे? जरा मोठ्याने सांग.
डस्टर,
डस्टर कुठे आहे? टेबलवर अजून काय आहे?
खडू,
खडू. आणि हा, आणि
झाड, रंग,
हे काय आहे?
चित्र,
चित्र आहे. बरं. टीचरने काय घातलं आहे?
चष्मा,
आपल्या घरात चष्मा कोण वापरतं? दादा घालतो ना? हे काय आहे?
केस,
केस आहेत. केस कोणत्या रंगाचे आहेत?
काळ्या,
काळा. काळा रंग अजून कुठे आहे? अजून यामध्ये आहे का काळा रंग? बघ बरं कुठे आहे, कशावर आहे? हे काय आहे? फ्लेमिंगो आहे ना? ही काय आहे त्याची?
चोच.
चल मुलं मोजूया मोठ्यांनी, माझ्यासारखं.
1, 2, 3, 4.
किती मुलं आहेत?
4.
4 मुलं आहेत. आता हे कोण आहे?
मांजर.
मांजराचा रंग कोणता आहे?
लाल.
आणि कान किती आहेत?
1, 2, 2 कान आहेत.
आईज, डोळे.
1, 2.
तर मग हे सगळं येतं ना तुला? मजा आली ना चित्रातल्या गमती बघायला? शाबास, तू खूप शहाणा मुलगा आहेस.
ह्या व्हिडिओचा तुम्हाला कसा फायदा होऊ शकतो ते सर्व मातांनी एक एक करून गटात सांगा. चला आता पुढील क्रियाकृती करू, जिचं नाव आहे घरी जाऊन मुलांकडून करून घेऊया. कांदे आणि बटाटे एका टोपलीत एकत्र ठेवा. मुलांकडून कांदे आणि बटाटे वेगवेगळे करून घ्या. आता मुलांना बटाटे रांगेत ठेवण्यास सांगा, मोठ्याकडून छोट्याकडे. कांदेही असेच लावा. दिलेल्या वर्कशीटमध्ये मुलांच्या वयोगटानुसार काही क्रियाकृती दिल्या आहेत, त्या समजून घ्या आणि मुलांकडून करून घ्या. दिलेली क्रियाकृती आणि वर्कशीट सोडवण्यात मुलांना आनंद वाटला का? हा अनुभव आमच्यासोबत नक्कीच शेअर करा. आजच्या क्रियाकृती इथे संपत आहेत. अशाच नवीन माहिती आणि क्रियाकृतींसह पुढील आठवड्यात पुन्हा भेटू. तोपर्यंत स्वतःची आणि मुलांची काळजी घ्या. धन्यवाद.